ही कोणती सहल नाही, ही कुठली बोटिंगही नाही. ही बातमी आहे लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या निष्काळजीपणाची. ही बातमी आहे थर्माकोलच्या तराफ्यावर बसून विद्यार्थ्यांच्या जीवघेण्या प्रवासाची. एकीकडे भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, असं असतानाही gangapur तालुक्यातील अनेक पुनर्वसन झालेल्या गावांतील वसाहतींमध्ये जाण्यासाठी लोकांना जुन्याच साधनसामुग्रीचा आणि तराफ्याचा वापर करावा लागतोय. शाळेत जाण्यासाठी धडपड करणारे हे विद्यार्थी म्हणजे भारताचं भविष्य आणि भारताचं भविष्य स्वतःला धोक्यात घालून ये जा करताना पाहूनही लोकप्रतिनिधी आणि शासन सर्रासपणे दुर्लक्ष करतंय की काय, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. जायकवाडीच्या धरणातून बॅकवॉटरचं पाणी नदीकाठी सर्वत्र पसरलेलं असतं आणि शेतकऱ्यांना आणि शालेय विद्यार्थ्यांना रोज याच धरणाच्या पाण्यातून शाळेसाठी आणि शेतीच्या कामांसाठी jivghena pravas करावा लागतोय. gangapur तालुक्यातील बावीस गावं ही जायकवाडी धरणाच्या पाण्यामुळं पुनर्वसित झाली आहेत. जवळजवळ पंचेचाळीस वर्ष झालेत, तरीही शासनानं मूलभूत सुविधा अद्यापही या गावांना दिलेल्या नाहीत. एखादी दुर्घटना घडल्यानंतर सांत्वना करायला येणाऱ्यांचे दुर्घटनेआधीच डोळे उघडतील काय, असा संतप्त सवाल ग्रामस्थ करतायत. भारत स्वतंत्र झाला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि अजूनही ग्रामीण भागात वाहतुकीसाठी रस्ते नाहीत आणि जे रस्ते आहेत त्यावरही मोठे मोठे भगदाड पडलेत. नागरिकांना jivghena pravas करावा लागतोय, परंतु लोकप्रतिनिधी आणि शासन मात्र डोळे बंद करून बसलंय. या जीवघेण्या गोष्टींकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी तर वारंवार होते, परंतु या मागणीवरती उपाययोजना केव्हा होणार ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. Dattatray Joshi, Maharashtra media, Aurangabad.